नमस्कार, Kitchen Story मध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता उन्हाळी वाळवण म्हटलं की वडे, पापड, कुरडई हे येतातच, पण त्यापेक्षा काहीतरी वेगळा पदार्थ जो पोह्यांपासून बनेल आणि लहान मुलांना देखील आवडेल, अगदी झटपट होणारे अशा आपण पोह्यांचे स्टिक बघणार आहोत. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बघणार आहोत पोह्यांच्या कुरकुरीत अशा स्टिक. तर यासाठी मी इथे एक किलो पोहे घेतलेले आहे. तर आता असं मोठं भांडं घ्यायचं आणि या भांड्यामध्ये आपण एक किलो पोहे व्यवस्थित असे घालून घ्यायचे. पोहे जे आहेत ते आता स्वच्छ धुवून घ्यायचे एका पाण्याने आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून आपण भिजवून घेणार आहोत. तर मी आता पोहे पहिल्यांदा धुवून घेते. तर पोहे जे आहेत ते मी आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे एक पाण्याने आणि त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. बस अशा प्रकारे आपले पोहे फक्त भिजले जातील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, फक्त पोहे व्यवस्थित भिजले गेले पाहिजे इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की अजिबात जास्त पाणी घातलेलं नाही आहे, म्हणजे दोन ग्लास पाणी यामध्ये व्यवस्थित असं बसलेलं आहे. तर दोन ग्लास पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि पोहे अर्धा तासासाठी आपल्याला व्यवस्थित भिजून घ्यायचे आहेत. तर आता अर्धा तास आपण हे व्यवस्थित भिजून घेऊ. तर इथे एक किलो पोह्यांसाठी आपल्याला अर्धा किलो बटाटे लागणार आहे आणि अर्धा किलो बटाटे आपल्याला व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये अर्धा किलो बटाटे व्यवस्थित असे शिजवून घेते. तर अशा पद्धतीने इथे आता अर्धा तास झालेला आहे आणि अर्धा तासांमध्ये आपले पोहे जे आहे ते या पद्धतीने व्यवस्थित असे भिजलेले आहे. आता हे जे तुम्ही बघताय हे अगदी कोरडे कोरडे असे आहेत, तर यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी ॲड करायचं आहे. पण मी जस जसं सांगितलं त्या पद्धतीने पाणी आपल्याला थोडं थोडं करून ॲड करायचं आहे. पहिल्यांदा मी फक्त पोहे भिजतील इतपतच पाणी घातलं होतं, कारण एकदम पाणी जर घातलं तर हे खूप पातळ होईल. म्हणजे जेव्हा आपल्याला याच्या स्टिक बनवायच्या आहेत त्या स्टिकसाठी जे आपल्याला पीठ लागतं ते खूप जास्त पातळ होईल, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता पोहे व्यवस्थित भिजलेले आहे, यामध्ये आता फक्त थोडंसं पाणी घालून अशा प्रकारे मी हे मळून घेते. एकदा हे व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं, थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करून घ्यायचं. पहिल्यांदा मी इथे दोन ग्लास पाणी घालून घेतलं होतं, त्यानंतर आता पुन्हा अर्धा ग्लास पाणी घातलं आहे आणि आता उरलेलं पुन्हा अर्धा ग्लास पाणी यामध्ये मी घालून घेते. तर अशा पद्धतीने इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आणि साईडला ठेवायचं आहे. तर आता इथे एक किलो पोह्यांसाठी मी अर्धा किलो बटाटे घेतले होते. बटाटे व्यवस्थित शिजवून घेतलेले आहे. आता हे जे बटाटे आहेत हे हाताने कुस्करले तरी चालतात, पण इथे मी किसणीने व्यवस्थित किसून घेते. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण स्टिक बनवू तेव्हा कुठलाही बटाटा यामध्ये अडकला जाणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने हे व्यवस्थित आता मी किसून घेते.
अतिशय पटकन आणि खूप कमी वेळेत होणारा अतिशय छान आणि कुरकुरीत होणारा हा पदार्थ आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने बटाटे किसून घ्यायचेत व्यवस्थित. तर आता आपले बटाटे व्यवस्थित किसून झालेले आहे आणि पोहेही अगदी छान व्यवस्थित असे भिजलेले आहेत. तर यासाठी आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे. इथे मी शंभर ग्रॅम हिरवी मिरची घेतली आहे. तुम्हाला तिखट कमी जास्त प्रमाणात जसं हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही मिरची ॲड करू शकता. इथे मला जास्त तिखट करायचं नाही आहे म्हणून मी शंभर ग्रॅम मिरची वापरलेली आहे. आणि यासाठी आता मी मोठे दोन चमचे जिरे वापरते आहे. आणि याचा आता ठेचा मिक्सरला आपण व्यवस्थित बनवून घेऊ. तर अशा पद्धतीने हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. तर आता इथे हिरवी मिरची आणि जिरे आपण घेतलेले आहे, पण हा जो पदार्थ आपण बनवतो आहे त्याला जी चव येणार आहे ती फक्त लसूणमुळे येणार आहे. तर आपण इथे एक वाटी भरून लसूण घेतलेला आहे. तर लसूण भरपूर घालायचा, ज्यामुळे याला खूप छान फ्लेवर येतो. तळून जेव्हा ही स्टिक तयार होते तर खा खाताना अतिशय छान असा याचा फ्लेवर येतो लसणाचा. त्यामुळे लसूण जास्तीत जास्त वापरायचा आहे, म्हणून इथे एक मोठी वाटी मी लसूण घेतला होता. हे आता सगळं मिश्रण मी एकदा मिक्सरला बारीक करून घेते. तर आता आपण हा हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता जे आपण पोहे भिजवून घेतले होते ते घेऊया. तर आता इथे तुम्ही बघू शकता अतिशय छान अगदी पिठासारखे मऊ आपले हे पोहे भिजलेले आहेत. आता यामध्ये काय करायचं, जो आपण किसून घेतलेला बटाटा होता तो ॲड करून घेऊया. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आता तर अशा पद्धतीने व्यवस्थित आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही पीठ अतिशय छान एकजीव झालेलं आहे. तर आता यामध्ये पीठ मळतानाही मी पुन्हा एक ग्लास पाण्याचा वापर केला होता. आता तुम्ही इथे बघू शकता अजिबात हे पोहे वाटत नाहीये, व्यवस्थित असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. म्हणजे पोहे इतके कुस्करले गेलेत की हे पोहे पण वाटत नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही ही व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता याचे मी रोल बनवून घेते, म्हणजे आपला जो साचा आहे त्या साच्यामधून ह्या स्टिक बराबर करायला सोप्या पडतील. त्यासाठी अशा लांबट आकाराचे मी गोळे बनवून घेते. अशा पद्धतीने अशा पद्धतीने रोल बनवून घ्यायचे सगळे, म्हणजे आपल्याला स्टिक बनवताना सारखं सारखं हात खराबही होणार नाही आणि एकदा साच्यात टाकल्यानंतर भराभर आपल्या स्टिक बनवून तयार होतील. तर अशा पद्धतीने आपण याला अजिबात तेलाचा वापर मी केलेला नाही आहे, फक्त जेव्हा आपण साच्याने बनवू तेव्हा मी साच्याला तेल लावून घेणार आहे. अशा पद्धतीने रोल बनवून घ्यायचे.
मी आता सर्व पिठाचे तसे रोल बनवून घेते पहिल्यांदा. तर आता इथे बघा, सगळ्या पिठाचे मी व्यवस्थित लांबट असे रोल बनवून घेतलेले आहेत, ज्यामुळे आपल्याला स्टिक बनवताना अतिशय सोपं जाईल, हात अजिबात आपले खराब होणार नाही. तर अशा पद्धतीने मी रोल बनवून घेतले. आता इथे मी तुम्हाला स्टिक बनवून दाखवते. त्यासाठी आपला जो चकलीचा साचा असतो तो साचा घेतलेला आहे. याला मी थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे फक्त अगदी एक ते दोन थेंब एकदा तेल लावून घ्यायचं आहे, ते चिकटायला नको म्हणून. अजिबात तेलाचा वापर कुठेच मी केलेला नाही आहे, पाणीच वापरलेलं आहे. आता या संपूर्ण प्रोसेससाठी मला चार ग्लास पाणी लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित असं पाण्याचा वापर करा, एकदम पाणी घालू नका, नाहीतर मिश्रण जे आहे ते पातळ होईल. त्यामुळे काळजीपूर्वक हळूहळू करून पाणी ॲड करा. तर आता इथे साच्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी जो रोल बनवून घेतला होता पिठाचा तो घालून घेते अशा पद्धतीने. मग अशा पद्धतीने हे पीठ घालून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही, रोल केल्यामुळे काय झालं की अजिबातही आपले हातही खराब होत नाही आणि साचाही. तर आता साच्याला मी झाकण लावून घेते. तर आता साच्यामध्ये मी पीठ घालून घेतलेलं आहे आणि इथे तुम्हाला दाखवण्यासाठी मी प्लेटमध्ये स्टिक बनवून दाखवते. यानंतर मी कागदावर मोठ्या प्रमाणात बाहेर स्टिक बनवून घेणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त इथे ताटामध्ये बनवून दाखवते आहे. तर अशा पद्धतीने जो आपला साचा आहे त्या साच्यामध्ये ते पीठ घालून फक्त एका सरळ लाईनमध्ये आपल्याला अशी लाईन बनवून घ्यायची आहे, अगदी अशा पद्धतीने. आणि यानंतर तुम्ही चाकूच्या मदतीने किंवा हाताने हे व्यवस्थित असं कट करून घेऊ शकता, म्हणजे याच्या स्टिक तयार होतील. याची तुम्ही चकली बनवू शकतात, पण चकलीला फार जास्त वेळ लागतो किंवा हात वळवावा लागतो, तर स्टिक अतिशय भराभर होतात. त्यामुळे मी अशा पद्धतीने तुम्हाला स्टिक दाखवून दिलेले आहेत. सरळ एका लाईनमध्ये लाईन मारून घ्यायची आणि त्यानंतर ते कट करून टाकायचं. तर अशा पद्धतीने स्टिक तयार होतात. आता हे उन्हामध्ये वाळवून या स्टिक तयार होतील. अशाच पद्धतीने मी बाकीचं सगळं कागदावर एकदा बनवून घेते आणि तुम्हाला ते दाखवते.
तर आता इथे पोह्यांच्या ज्या स्टिक आहेत त्या बनवून तयार झालेल्या आहेत. एक किलो पोहे आणि अर्धा किलो बटाटे या प्रमाणामध्ये एक प्लेट भरून मोठी ह्या स्टिक बनवून झालेल्या आहेत. तर पोहे आपण भिजवून घेतले होते आणि त्या पद्धतीने सगळीच रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या स्टिक तयार झाल्यात, अगदी तुम्ही बघू शकता ह्या साईजमध्ये. तर आता ह्या आपण तळून बघू. तर आता तेल इथे व्यवस्थित तापवून घेतलेलं आहे आणि गॅस मी इथे मध्यम ठेवते आणि आता आपण पोह्यांच्या ज्या स्टिक आहेत त्या तळून घेऊ.
तर इथे तुम्ही बघू शकता किती छान फुलून आल्या आणि रंगही अतिशय छान आलेला आहे. पांढऱ्या शुभ्र अशा या पोह्यांच्या स्टिक बनून तयार झाल्यात. तर आता इथे तुम्ही बघू शकता इतक्या छान अशा या पोह्यांच्या स्टिक तळून फुलून आलेल्या आहेत. तर इथे तुम्हाला दाखवते मी, अगदी हातात घेतल्यानंतर कुरकुरीत अशा ह्या स्टिक झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या स्टिक नक्की करून बघा.